रांजणगावचे काही युवा तरुण माझ्यासोबत आहे, त्यांच्याशी आपण बातचीत करूयात. या ठिकाणी ज्योती वहिनी मानसिंग भैया प्रीमियर लीग पार पडली. आज शेवटचा दिवस होता. कसं प्लॅनिंग होतं? खूप जल्लोष या ठिकाणी क्रिकेट प्रेमींचा आपल्याला पाहायला भेटला. राधा पाटील सुद्धा या ठिकाणी निमंत्रित करण्यात आलेलं होतं. एकदम गजबजलेलं हे MPL ground आपल्याला पाहायला भेटलं. दिवसभराच्या कालावधीत कसं नियोजन होतं, कशा पद्धतीने ही स्पर्धा पार पडली?
दिवसभराच्या नियोजनात मानसिंगभैय्या पाचुंदकर यांचं नियोजन आता इथून मागं पण नियोजन चांगल्या प्रकारे नियोजन करत होते आणि ह्यावेळी सुद्धा नियोजन त्यांनी चांगल्या प्रकारे केलं आणि असे नवीन क्रिकेट खेळाडूंना संधी देतात ग्राउंड लेवलला खेळण्यासाठी. याच्यातून खेळाडू तयार होतात. गावोगावी खेळाडू तयार करून मानसिंगभैय्या पाचुंदकर यांचा सपोर्ट राहतो प्रत्येक ठिकाणी आणि प्रत्येक खेळाडूला.
कशा पद्धतीचं नेतृत्व आहे या तालुक्यातलं मानसिंग भैयांचं? आता ज्योतिवहिनी सुद्धा पुणे जिल्हा परिषदेच्या निवडणुकीला रांजणगाव कारेगाव जिल्हा परिषद गटातून सामोरं जात आहेत. तुम्ही तरुण आहात, तरुणांचा कशा पद्धतीनं त्या ठिकाणी प्रतिसाद पाहायला भेटतो, काय सांगा?
मानसिंगभाईंच्या माध्यमातून MIDC मध्ये हजारो तरुण कामाला लावलेले त्यांनी आणि शिक्षण घेतलंय त्या मुलांना सुद्धा कामाला लावले, रोजगार उपलब्ध करून दिलेला आहे आणि युवकांना चांगली संधी म्हणजे शिक्षण असेल तर शिक्षणातून आणि अशिक्षित असेल त्यांना त्यांच्या माध्यमातून माथाडीतून कामगारांना लावण्यात येतात. त्यांच्या माध्यमातून अनेक रोजगार उपलब्ध मुलांना दिलेला आहे त्यांनी आणि सगळ्यांचं चांगलं करण्याची भावना त्यांच्या मनात असते आणि असं नेतृत्व प्रत्येकाला लाभत नाही, हे रांजणगावला लाभलेलं आहे. त्याच्यामुळे
तर आपली भूमी ही विशेष आहे, कारण अष्टविनायकांपैकी एक असलेला गणपती म्हणजे महागणपती आपल्या रांजणगावमध्ये आपल्याला पाहायला भेटतो. पुढे जी निवडणूक होती आहे अटीतटीची होईल की वन साइड विन होऊ शकतात, काय वाटतं?
नाही नाही, वन साइड विन. मानसिंगभाई पाचुंदकर यांचा सर्व पॅनल वन साइड विन होणार म्हणजे होणार आहे 100%. काय दगडावली रेषे.
पाचुंदकर विरुद्ध पाचुंदकर असा सामना आपल्याला ह्या जिल्हा परिषद गटामध्ये पाहायला भेटणार आहे, तर याच्याकडे कसं पाहता?
नाही, पाचुंदर पाचुंदर सामना पाहायला भेटणार आहे 100%. पण पुढची पार्टी काय एवढी बीजेपीत प्रवेश करून त्यांनी पक्षाची ताकद दुसऱ्या पक्षात प्रवेश केल्यामुळे त्यांच्यावर लोकांची नाराजी आहे. बाहेर प्रत्येक गटात गेलं तर त्यांच्यावर लोक नाराजी, त्यांच्यासोबत लोक सुद्धा हिंडायला नाहीये. त्याच्यामुळे येणाऱ्या काळात मानसिंगभाई पाचुंदकर पाटील यांचा पॅनल 100% तिन्ही उमेदवारी विजयी होणार म्हणजे होणार आहे 100%.
हा जो रांजणगाव कारेगाव जिल्हा परिषद गट आहे, या गटामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला जास्त हे आहे, पाठबळ आहे की भाजप पक्षाचं जास्त इथे वजन आहे?
नाही, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला जास्त इथं पाठबळ आहे. आतापर्यंत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचंच सर्व जनतेने काम केलंय. इथून पुढे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचंच काम होणार आहे 100% आणि राष्ट्रवादी काँग्रेसचाच झेंडा फडकणार आहे पण 100% सांगतो.
माझ्यासोबत इतर काही दादा आहेत, त्यांच्याशी आपण बोलूयात. क्रिकेट स्पर्धा पार पडली, स्पर्धेबद्दल काय सांगाल? किती ओव्हरचा सामना होता आणि फायनलचं कसं नियोजन केलेलं?
प्रत्येक सामना हा 6 ओव्हरचा होता. फायनलचं अतिशय उत्कृष्टपणे नियोजन केलेलं होतं सगळ्या संयोजकांनी, त्यामुळे काय बाकीचं विचारायचं नाही का, विषयच नाही. मानसिंग पाटला नियोजन म्हणलं तर काय विचारायचा प्रश्नच नाही काही. नियोजन हे कोणालाही विचारलं तालुक्यात जिल्ह्यात तरी नियोजन हे एक नंबरच होत असते.
त्यांनी सांगितले की पुढच्या वर्षी सुद्धा आम्ही याच पद्धतीच्या याच मैदानावरती क्रिकेट स्पर्धांचं आयोजन करणार आहे. त्यावेळेस नियोजन कसं असू शकतं?
याच्याही पेक्षा सुंदर असू शकतं, म्हणजे होणार 100% याच्यापेक्षा सुंदर नियोजन होणार.
तर मानसिंगभैय्या पाचुंदकर यांच्या सौभाग्यवती ज्योतिवहिनी पाचुंदकर या निवडणुकीच्या रिंगणामध्ये आहेत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं. कसं वातावरण आहे?
वातावरणाचं काय आता तुम्ही चौकशी केलीच असणार आहे, तर वन साइड आम्ही आता विन झालेलोच आहे, याच्यात काय तीळ मात्र शंका नाहीये.